भारत माता की! भारतीय जनता पार्टीचा! देवेंद्र फडणवीस साहेब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
जयभाऊ गोरे, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
देवेंद्र दादा कोठे, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
सचिन दादा कल्याण शेट्टी, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
रोहिणी ताई, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
रवींद्र चव्हाण साहेब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
प्रथमतः मी प्रभाग क्रमांक 5 मधल्या सर्वच मतदार बंधू भगिनींना मी धन्यवाद देतो की सोलापूर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक लागली असताना त्यांनी आमच्यावरती जो प्रचंड मोठा विश्वास ठेवून आम्ही सर्वच उमेदवारांना प्रचंड बहुमताने आपण निवडून दिलात. हा विजय आमचा उमेदवाराचा नसून हा झालेला विजय सर्व मतदाराच्या चरणी मी नतमस्तक होऊन मी त्यांना हा माझा विजय त्यांना त्यांच्या चरणीच अर्पण करतो. त्याचबरोबर गेल्या 30 वर्षापासून मी जे राजकारणामध्ये काम करत होतो, परंतु मी 2012-17ची निवडणूक पराभूत झालो, पण त्या काळापासून आज तक आहेत माझ्याबरोबरती जी लोकं होती, परंतु ती त्यातली काही लोकं हयात आज नाही आहेत. ज्यांना वाटत होतं की मी नगरसेवक व्हावा, त्यांनी जे केलं त्यांच्याच चरणी सुद्धा ही आजचा माझा विजय मी त्यांच्या चरणी अर्पण करतो. तसंच सर्व थोर महापुरुषांच्या सुद्धा चरणी मी नतमस्तक होतो आणि मी एवढंच सांगेन की आम्ही केलेल्या अनेक वर्षाच्या कामाची पावती आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असेल, ह्या देशाचे कणखर असे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आहेत, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्षांनी जो आमच्यावर विश्वास ठेवला आणि आम्हाला भारतीय जनता पार्टीचं तिकीट दिलं असं रवींद्र चव्हाण साहेब आहेत, या जिल्ह्याचे पालकमंत्री ज्यांनी अहोरात्र आमच्यासाठी कष्ट घेतले असे जयकुमार गोरेभाऊ आहेत, त्याचबरोबर ज्यांनी आम्हाला हे तिकीट, प्रवेश तिकीट ह्या सगळ्या गोष्टी आणि निवडून आणण्यापर्यंत असं काम केलं असे आमचे आमदार देवेंद्रदादा कोठे असतील, या शहराचे अध्यक्ष रोहिणीताई तळवळकर असतील आणि ह्या सगळ्यांच्या अनेक वर्ष संघर्षच करत आलो, त्यामुळं मला अडचणीचा संघर्षाचा काय वाटलं नाही. परंतु मी प्रचार करत असताना ज्या वेळेला मतदारांच्या आम्ही घरी जायचो तर त्यावेळेला मतदार आमच्या म्हणजे औक्षण करायचे, त्यांच्या दारात सडा रांगोळी असायचं. एखादा आपल्या कुटुंबातल्या भावाला, आपल्या मुलाला एखादा म्हणजे काय एखादी गोष्ट आनंदाची किंवा आपण एखादी मिळवतो, तो माझा मुलगा आलाय, माझा भाऊ आलाय, अशा पद्धतीनं मतदारांनी आम्हाला वागणूक दिली. आणि काही गोष्टी राजकारणामध्ये होत असतात आणि त्याच्यावरच आपण मात करून मला पुढे जाण्याचं माझे त्याचबरोबर आज सगळ्या जनतेबरोबर माझ्या कुटुंबानं, माझा मोठा बंधू सतीशांना प्रधाने असेल, माझा परिवार असेल, अहोरात्र 24 तास या प्रभागामध्ये त्यांनी काम केलं आहे. आणि 2-3 वर्ष नाही तर गेल्या 30 वर्षापासून ह्या सगळ्या नगरसेवक, एक नगरसेवक पद मला भोगण्यासाठी मला 30 वर्षाचा संघर्ष करावा लागला. येणाऱ्या काळामध्ये मी 30 वर्षाचा संघर्ष ह्या जनतेसाठीच मी वाहीन आणि जनतेसाठीच मी काम करेन, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
क्रमांक 5 आज खरोखरच मनापासून आनंद वाटतोय. 2012च्या वेळेस मी नगरसेवक म्हणून निवडून आले होते, तेव्हा जेव्हा आनंद झाला ना त्याच्यापेक्षा जास्त आज आनंद होतोय, कारण माझं पूर्ण पॅनल आज या ठिकाणी बसलेलं आहे. त्यामुळे मी प्रभाग क्रमांक 5च्या माध्यमातून सर्व जनता असेल, माझी माता भगिनी असेल, युवक वर्ग असेल, ज्येष्ठ असेल, श्रेष्ठ, सगळ्यांचे मनापासून या ठिकाणी आभार मानेन. आणि त्याच्याबरोबर पहिल्यांदा आभार यांचे माने की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस असतील, आपल्या शहराचे आदरणीय लाडकं नेतृत्व पालकमंत्री, ज्यांनी आम्हाला गेल्या गेल्या 2 महिन्यातच प्रवेश दिला आणि आम्हाला आमच्या भागासाठी सगळ्यात मोठा हायेस्ट निधी 2 कोटीचा निधी आमच्या प्रभागात त्यांनी दिला आणि त्या 2 कोटीच्या माध्यमातून आम्ही जनतेच्या मनावरती काम करतो म्हणून आम्ही योजना त्यांच्या ठिकाणी राबवलेल्या आहेत. आणि सोलापूर शहराचे आदरणीय लाडक्या ताई आमच्या रोहिणीताई तडवळकर असतील, त्याचबरोबर आमचे सगळ्यात ज्यांनी आमच्या पाठीशी आमच्या भावासारखे असतील, आमच्या म्हणजे वडीलधाराचं प्रमाण आमचे ज्या पाठीशी उभे राहिले आमचे देवेंद्रदादा कोठे असतील, ह्या सगळ्यांचे मी मनापासून प्रथमतः आभार मानेन. आणि ह्या सगळ्या मोठ्या टीमने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमच्या पाठी सक्षमपणे उभारले आणि त्यांनी जो आमच्यावरती जो भरोसा टाकला, जी आम्हाला संधी दिली, त्या संधीचं सोनं करण्यासाठी म्हणून आमच्या जनतेने आमचा विश्वास ठेवला. त्या जनतेचा विश्वास जो आम्ही करून जो निवडून आलो, जे मतदान आम्हाला आमच्या नागरिक मतदार बंधू टाकलेलं आहे आणि त्या प्रत्येक कामाचा हिशोब म्हणून आम्ही त्यांचं काम आम्ही करणार आहे, प्रामाणिकपणा समाजकार्य करणार आहे. आणि ह्या प्रत्येक आम्ही जे आतापर्यंत निवडून येण्यासाठी जो कष्ट घेतलं किंवा आम्ही त्या लोकांना जो म्हटले बाबा आम्ही तुमचं काम करणार, ते प्रत्येक कामात मी महिमी असेल, आमची बिजोना प्रधानी असतील, समाधान जावळे असतील, माझ्या भगिनी अलकाताई असेल, आम्ही सगळ्यांनीच आम्ही पहिलाच ठरवलं होतं आम्ही आमचं पॅनल पूर्ण बसणार आहे, आम्हाला मनापासून खात्री होती. पण आज सगळ्यांनी आमच्या मतदार बघून डिक्लेअर करून दिले की बाबा तुम्ही काम करण्यासाठी सगळ्यात भारी आहात किंवा काम करणार आहात आणि ती संधी आम्हाला दिली आहे. त्या सगळ्यांच्या जो आम्हाला प्रतिसाद दिला त्या प्रत्येकांचं मी मनापासून आभार मानेन आणि त्यांनी ज्या काम दिले त्या प्रत्येक कामात मी उतरण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. जय हिंद.
मी अभिवादन करतो. खरोखर 2025 आणि 26ची सार्वत्रिक निवडणूक ही निवडणूक पाहिजे तेवढी सोपी नव्हती, परंतु भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरेसाहेब, तसेच कोटेसाहेब, आमदार विजय मालक देशमुख, आमदार सचिनजी कल्याण शेट्टी, तसे शहराचे आमच्या भगिनी शहराध्यक्षा रोहिणीजी तडवळकर आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जे आमच्यावर प्रेम केलेले आहेत. मित्रांनो, हा जो विजय आहे तो इतिहास आहे. हा इतिहास जर घडवला असेल तर कार्यकर्त्यांनी इतिहास घडवलेला आहे. या कार्यकर्त्यांनी मत टाकल्यामुळेच आम्ही आज नगरसेवक म्हणून या ठिकाणी उभे आहोत. पण मी असं त्यांना म्हणेन की नगरसेवक आम्ही नाही, नगरसेवक तुम्ही आहात, की तुम्ही मतदान केल्यामुळं आम्ही निवडून आलेलो आहे. आजची परिस्थिती प्रभाग 5ची, मागच्या वेळेस माझ्या मिसेससुद्धा या भागातून नगरसेवक म्हणून निवडून आल्या होत्या, त्या 2184 मतांनी निवडून आल्या होत्या. परंतु आता 2184 नाही तर मला 4831 मताधिक्य देऊन या प्रभागाच्या सुज्ञान सर्व कार्यकर्त्यांनी, मतदारांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आहे, जो भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी विश्वास टाकला आहे, माझ्या भगिनी मंदाकिनी ताईंनी टाकलेला आहे, माझ्या दुसऱ्या ताई भवरताई आहेत आणि माझे आदरणीय बंधू बिजू अण्णा प्रधाने या सर्वांनी मला एखाद्या लहान भावासारखं प्रेम करून एवढ्या उच्च मतानं निवडून देण्यासाठी ह्या सर्व लोकांचं, त्यांचे दुसरे बंधू सतीश असतील किंवा आमचे डांगे मामा असतील किंवा हे सगळ्या म्हणजे बाळ्यातल्या लोकांनी अतिशय प्रामाणिकपणे रक्ताचं पाणी आणि पाण्याचं रक्त करून खरोखरच आमचा झेंडा फडकवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्या सर्व मतदाराचं, सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व पक्षाच्या सर्व लोकांचं मी मनापासून मी माझ्या समाजाच्या वतीनं आभार मानतो आणि हा विजय हा इतिहास आहे म्हणून नोंद होईल असा इतिहास करण्याचं काम प्रभाग पाचच्या सुज्ञान लोकांनी केलेलं आहे. ही मरेपर्यंत विसरणार नाही, ही मी आपल्याला गवाही देतो.
सर्वप्रथम मी भारतीय जनता पक्षाचे आभार मानते की एवढ्या सगळ्या उमेदवारामधून मला त्यांनी विश्वास ठेवून माझ्यावर मला तिकीट दिलं, त्याबद्दल खरंच मी त्यांचे धन्यवाद मानते. आणि समस्त प्रभाग 5चे बाळेकरांचे मी नागरिकांचे मनापासून धन्यवाद मानते. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला मतदान केलं. आणि सर्वप्रथम माझे पॅनल प्रमुख अण्णा ताई असतील, ह्या सर्वांनी खूप मदत केली. एक मतानं आम्ही सर्वांनी 4 मतं मागून भरघोस त्या मतांनी विजय झालेत. आणि सगळ्यात संघर्ष माझ्या पतीने केले. 15 ते 17 वर्ष झालं नगरसेवक होण्यासाठी त्यांनी खूप हे केले. ते एक म्हण आहे ना, प्रत्येक पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, पण माझ्या बाबतीत उलट आहे. प्रत्येक स्त्रीच्या मागे एक पुरुष आहे, माझे पती आहेत, त्यांच्यामुळे सगळं शक्य झालेलं आहे. आणि खरंच मी समस्त बाळेकरांचे मनापासून धन्यवाद म्हणते.